नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांना फेब्रुवारी महिन्यात मिळणार हे तीन लाभ, जाणून घ्या सविस्तर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित असणाऱ्या मागणीवर या महिन्यात निर्णय होऊ शकतील. एक, निवृत्तीचे वय. राज्य कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे केंद्र सरकार व इतर पंचवीस घटक राज्य तसेच राज्यातील चतुर्थ श्रेणी कर्मचारी व अखिल भारतीय सेवेतील अधिकारी प्रमाणे साठ वर्षे करण्याची मागणीची दखल घेण्यात आलेली असून माननीय सचिवांकडून सदर मागणीवर मंत्रिमंडळाच्या मंजुरीसाठी शिफारस करण्यात आलेली आहे. दोन, वाढीव डीए. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर तीन टक्के वाढीव महागाई भत्ता अनुज्ञेय करणे अद्याप प्रलंबित आहे. महागाई भत्ता वाढीचा प्रस्ताव देखील तयार असून माननीय मुख्यमंत्री यांच्या मंजुरीसाठी पाठविण्यात आलेला असल्याची माहिती समोर आलेली आहे. घर भाडे भत्ता एच आर ए. सातव्या वेतन आयोगातील तरतुदीनुसार महागाईचे दर हे पन्नास टक्के अधिक होईल, त्यावेळी घर भाडे भत्ता देखील वाढ हो अपेक्षित आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार चोवीस पासून तीन टक्के तीन टक्के डीए वाढ होणार असून त्यामुळे एकूण महागाई भत्त्याचे दर हे त्रेपन्न टक्के म्हणजेच पन्नास टक्के पेक्षा अधिक होणार आहे, ज्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार सुधारित घर भाडे भत्ता वास्तवाच्या ठिकाणानुसार तीस टक्के, वीस टक्के, दहा टक्के लागू करण्यात येणार आहे. धन्यवाद.